या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप वनच्या संदर्भात माहिती घेतली. आज आपण स्टेप टूच्या संदर्भात या पुस्तकामध्ये जे दिलेलं आहे त्याची माहिती आपण याच्यामध्ये घेतो आहे. मोटर वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या अंतर्गत आपण जे इंजुरी क्लेम किंवा डेथ क्लेम दाखल करतो त्याच्यामध्ये केससोबत जे काही अर्जाचे नमुने दाखल करतो, जे अर्ज आपण दाखल करतो त्याची माहिती आता थोडक्यामध्ये आपण या स्टेप टूमध्ये घेणार आहे. तर हा जो अर्ज आहे तो वकील नेमणुकीचा अर्ज. याच्यामध्ये सुरुवातीला वकील नेमणुकीची परवानगी घ्यायची असते अर्जदारांच्या सहीनं. याच्यामध्ये कुठेही आप वकिलांची सही येत नाही या अर्जाला. त्यानंतरचा जो अर्ज आहे तो आहे वकीलपत्र, जे डेथलासुद्धा आणि इंजुरीसुद्धा क्लेमला दोन्हीलासुद्धा हा वकीलपत्र द्यायचं असतं. याच्यामध्ये वकिलांचं नाव लिहायचं असतं आणि याच्यामध्ये अर्जदार जे आहेत त्यांच्या सह्या घ्यायच्या आहेत उजव्या बाजूला. एक आणि दोन लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये तिथं सह्या घ्यायच्या आहेत, त्यांच्या वकीलपत्र पूर्ण भरायचं. त्यानंतर अर्जदारतर्फे ॲडव्होकेट जे आहेत ज्यांची अपॉइंटमेंट झालेली आहे त्यांची इथं सही घ्यायची. त्यानंतरचा जो अर्ज असतो तो असतो पत्ता मेमो. तर पत्ता मेमोमध्ये पत्ता मेमो जो आहे तो इंजुरी आणि डेथ दोन्ही क्लेमसाठी आपण दाखल करतो. याच्यामध्ये पक्षकाराचं नाव लिहायचं आणि समोर त्याचा पत्ता लिहायचा. त्यानंतरचा जो अर्ज आहे त्याच्यामध्ये आपण पुरशीच देत असतो की ज्या अनुषंगानं मूळ अर्जामध्ये आपण अंडरटेकिंग दिलेलं असतं की या न्यायालयाच्या शिवाय दुसऱ्या कोणत्याही न्यायालयात आपण या अपघाताच्या संदर्भात एकशे चाळीस, एकशे सहासष्ट, एकशे चौसष्ट अथवा अथवा एकशे त्रेसष्ट अप्रमाणे नुकसान भरपाईचा अर्ज केलेला नाही आणि अर्जदारांच्या इथं सह्या घ्यायच्यात खाली. त्यानंतर जो अर्ज आहे तो आहे हा जो अर्ज आहे ती जी प्रोसेस आहे ती फक्त डेथ क्लेमसाठी आपणाला द्यायची आहे. इंजुरीमध्ये ही प्रोसेस द्यायची नाही. ज्याच्यामध्ये जे अर्जदार आहेत ते मयत जे व्यक्ती झालेले आहे त्यांचे फक्त तेच फक्त वारस आहेत अशा स्वरूपाची ही प्रोसेस असते. त्यामुळं फक्त डेथ क्लेमला ही वारस प्रोसेस द्यायची असते. त्यानंतर जो जोडायचा कागद आहे तो ती आहे कागद यादी. म्हणजे इंजुरी क्लेम आणि डेथ क्लेममध्ये आपण जी काय महत्त्वाची कागदपत्रं दिलेली असतात त्याची इथं नोंद घ्यायची आहे. कागदाचे वर्णन म्हणजे जर एफ आय आर असेल, आर सी बुक असेल किंवा आधार कार्ड असेल पक्षकारांचे त्या संदर्भात, त्यानंतर ड्रायव्हरचे ड्रायव्हिंग लायसन, हे इथं अनुक्रमणिका लिहायचं आहे आणि त्यानंतर कागदाचे वर्णन, त्याच्यावरती असणारी दिनांक लिहायचा आहे. आणि इथं समोर शेरा लिहित असताना ते तो डॉक्युमेंट मूळ डॉक्युमेंट आहे का, म्हणजे मूळ प्रत किंवा झेरॉक्स अशा स्वरूपाचा जर डॉक्युमेंट असेल तर त्याच्या संदर्भात इथं माहिती लिहायची आहे. हे अर्ज आपणाला केस दाखल करत असताना अर्जासोबत, मूळ अर्जासोबत आपणाला हे जोडायचेत.